नमस्कार, मी विजया. संवाद लाईव्ह टीव्हीमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. नवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आता वळूयात आजच्या बातमीकडे. अहमदनगर लोकसभा मतदारसंघातील दुष्काळग्रस्त भागातील विविध मागण्यांसंदर्भात राष्ट्रवादी काँग्रेसचे युवा नेते आणि शरद पवार यांचे नातू रोहित पवार यांनी अहमदनगरचे जिल्हाधिकारी राहुल द्विवेदी यांची जिल्हाधिकारी कार्यालयात भेट घेतली आणि आपल्या विविध मागण्या त्यांच्यासमोर मांडल्या. कुठलाही गट तट न पाहता तसेच राजकारण न करता चारा छावण्या सुरू कराव्यात अशी मागणी रोहित यांनी केली आहे. त्या जिल्हाधिकाऱ्यांनी सकारात्मक प्रतिसाद दिला असल्याचेही रोहित यांनी सांगितले. यावेळी त्यांच्या समवेत राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष राजेंद्र फाळके, जिल्हा परिषद सदस्य आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे पदाधिकारी उपस्थित होते.
सरांशी बोलत असताना आमचे 2-3 मुद्दे होते. एक पहिला सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा होता की काही लोकांनी प्रस्ताव या आपल्या कार्यालयामध्ये दिलेत, पण ते अजून सँक्शन झाले नाहीत, तर ते लवकरात लवकर सँक्शन व्हावे असं त्यांना आम्ही सांगितलं आहे. दुसरा एक मुद्दा त्यांना आम्ही सांगितला होता की काही लोकांनी प्रस्ताव दिलेत, सँक्शन झालेत, पण तिथं काही हालचाल आम्हाला दिसत नाही, तर तिथे हालचाल जर नसेल तर आपण निर्णय घेऊन त्या ज्या छावण्या त्या कॅन्सल कराव्यात, कारण का तिथं असणाऱ्या शेतकऱ्यांची अडचण मोठ्या प्रमाणात वाढत चालली आहे. त्यामुळे तिथं कुठलीही छावणी असणं अतिशय महत्त्वाचं आहे. तेही त्यांनी सकारात्मक घेतलं आणि काही ॲक्शन घेतली असं त्यांनी आम्हाला सांगितलं आहे. आणि हे बोलत असताना आमचं सगळ्यांचं हेही म्हणणं होतं की ज्या कुठल्या छावण्या असतील त्याच्यामध्ये जर शेतकऱ्यांची काळजी, जनावरांची काळजी ही चांगल्या पद्धतीने घेतली जात नसेल तर त्या पण ज्या छावण्या आहेत त्याकडे थोडंसं लक्ष आपण ठेवावं. त्याच्यातही त्यांचं म्हणणं आहे की आम्ही पुढे जाऊन ऑडिट करणार आहोत, जाऊन भेटणार आहोत, शेतकऱ्यांची चर्चा करणार आहोत. त्यामुळे तिथं कुठल्याही परिस्थितीमध्ये शेतकऱ्यांची आणि जनावरांची अडचण होऊ नये याचा पूर्णपणे प्रयत्न ते करणार आहेत. त्यामुळे छावण्याच्या बाबतीत त्यांनी आम्हाला सकारात्मक गोष्टी सांगितल्या आहेत आणि त्यांनी सांगितलं आहे कुठल्याही प्रकारचं आम्ही असं बघणार नाही की ती छावणी कोणाची आहे. त्यामुळे जी छावणी तिथं ज्या गावामध्ये छावणी जरूरत असेल आणि त्यांनी जर कागदपत्रे बरोबर असतील आणि 500च्या आसपास जर जनावरं असतील तर नक्कीच तिथं ती छावणी ही दिली जाईल. कुठलाही गटतट हा बघितला जाणार नाही आणि फक्त शेतकऱ्यांचाच विचार केला जाईल असं आम्ही पण त्यांना सांगितलं. त्यांनी आम्हाला सकारात्मक त्याच्याबद्दल सांगितलं.
खरं तर राजकीय वारे वाहू लागल्यानंतर अनेक नेते मतदारसंघात फिरकताना दिसतात आणि त्यातलाच एक भाग रोहित पवार तर नाहीत ना, असाही प्रश्न नगरकरांना पडलाय. नवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा संवाद लाईव्ह टीव्ही. धन्यवाद.
SANVAD LIVE TV, आपला विश्वास, आपलं चॅनल.